तर तुम्हाला तसं नियोजन करावं लागेल. हे पहिल्यांदा कॉर्पोरेशनमध्ये इलेक्शन होत आहे, तर बरेच गोष्टी नवीन आहे. स्टाफ पण नव्याने ट्रेन करावा लागणार आहे. तर आम्ही ट्रेनिंगवरती फोकस करणार आहोत. प्रत्येक व्यक्तीची ट्रेनिंग आम्ही या सॅटर्डेला ठेवली आहे, बरेच ट्रेनिंग्स, तर सॅटर्डेला ट्रेनिंग होणार आहे.
नाही नाही, परंतु सगळं सगळं माहिती एकाच ठिकाणी होत असेल ना कलेक्ट, त्याची ट्रेन
सांगितलं ना मी
नाही मॅडम, 25 नाही, 5 लोकांना प्रत्येक जण फोन करेल, त्यांचाही वेळ जाईल, आमचाही वेळ जाईल ना त्याच्यामध्ये.
त्यांची प्रिंट काढून त्यांच्याकडे द्या. हां,
मी सांगितलं ना, जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही हे करणार, गोळा करणार.
सेंट्रलाइज करून जातं.
हां,
मॅडम, सर्वकडं एक दुबार मतदारांचा या नावाचा जो आहे प्रश्न, तर जालन्यात त्याच्याबद्दल आपलं काय उपाययोजना करणार आहोत?
त्याचे नियम क्लिअर आहे. त्याच्याबद्दल आता आमची पॉलिटिकल पार्टीसोबत पण मीटिंग झाली, बोलणं झालं आहे. त्याच्यामध्ये स्टार मार्किंगच्या प्रोव्हिजन आहे. तर हे जे गोष्टी आहे म्हणजे एक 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 व्यक्ती एकच वेळेस वोट करू शकत आहे. त्यांचे दोन नाव असले तरीही ते एकच ठिकाणी वोट करू शकत आहे. तर हे लोकांमध्ये याची पण माहिती जाणे गरजेचं आहे. आणि आम्ही जस्ट आता पॉलिटिकल पार्टीजना हेच सांगितलं आहे की तुम्ही तुमची यंत्रणा जे आहे ते थोडासा स्ट्रॉंग आणि ट्रेन ठेवा तिथे, की ते जर तिथे बसतात ना पोलिंग बूथला, त्यांना जर माहिती असेल तर ते असे काही प्रकरण असेल तर they can interfere, म्हणजे ते सांगू शकत आहे, प्रॉम्प्ट करू शकत आहे त्याच्यामध्ये.
आपण पण दुबार मतदारांकडून फॉर्म भरून घेणार होता, ते किती लोकांचे झाले, किती आपण अटॅच झाले त्या लोकांचे?
सांगा.
नाही, दुबार मतदाराचे फॉर्म आपण भरून घेणार आहोत. आपल्याकडे एक 9338 दुबार वोटर आहेत. यापूर्वी आपण तुम्हाला आम्ही ब्रीफ केलं होतं. आता त्याच्यात मुद्दा काय झाला, त्या फॉर्ममध्ये त्याच्यात त्याचा बूथ नंबर भरून घ्यायचा आहे, तर कोण्या बूथवर मतदान करणार आहे. त्यामुळं फक्त आपण ते आयडेंटिफाय करतो की ते कुठं राहतात आता, आणि बूथ नंबर आपण मग ज्यावेळेस आपली 22 तारखेला बूथची यादी फायनल होईल त्या दिवशी ते फॉर्म भरून मग आपण त्या बूथवर त्याला जिथं त्याला मतदान करायचं तिथे ठेवणार आणि दुसरीकडे त्याला शिक्का मारणार आहोत.
कधी होईल सगळे?
होऊन जाईल, 27 तारखेला पूर्ण होऊन जाईल. 27 जानेवारी पूर्ण प्रक्रिया होईल त्याची दुबारची. 27 डिसेंबर, सॉरी.
एवढे सगळे आयडेंटिफाय झालेत का?
हे आज कुठं लागणार आहे मॅडम?
हां,
एवढे सगळे आयडेंटिफाय झालेत का? 9,000 संख्या मोठी आहे, मग कालावधी कमी आहे.
हो, नाही ते आयडेंटिफाय केलं, ती यादी आहे ना आमच्याकडे.
ते आहेत का इथे शहरात का आउट ऑफ आहे?
नाही, त्याचं चालू आहे काम. बीएलओ सगळे जे आपल्या तहसीलचे बीएलओ आहेत 222, ते काम करतात त्याच्यावर.
तर बेसिक सुविधा राहत नाही पोलिंग बूथवर बऱ्याचशा, पाण्याची, सावलीची. विधानसभेला तीच अवस्था असते दिव्यांग व्यक्तीसाठी. यावेळेस काही प्रिकॉशन घेणार आहे का? प्रत्येक वेळा प्रशासन हो म्हणतं आणि प्रत्येक वेळा ते तेच असतं. दिव्यांग व्यक्तीला काही सुविधा राहत नाही, पाण्याची राहत नाही, सावली तर मुळातच राहत नाही तिथे. पेंडॉल वगैरे जो असला पाहिजे आणि लोकांना रांगेत उभावं लागतं दूर दूरपर्यंत.
ते बरोबर आहे. AMF देण्याची आमची तयारी आहे. आम्ही एक पथक नेमलं आहे त्याच्यासाठी. त्याच्यामध्ये जिल्हा परिषद CEO जे आहे मीनू मॅडम, त्यांना अध्यक्ष केलेलं आहे. त्याच्यामध्ये आमचे ॲडिशनल कलेक्टर साहेब आहे. तर आता प्रत्येक बूथाची आम्ही बेसिक जे फोटोज आहे, त्यांच्याकडे काय सुविधा सोयी सुविधा आहे त्याचे काम करून घेणार. आता हे जे काम आहे ते ॲक्च्युली हळूहळू करून होणं अपेक्षित असतात, पण आता जे काही वेळ आहे त्याच्यामध्ये जे बेस्ट करू शकतो ते आम्ही करणार आहोत. आणि व्हीलचेअर आपल्याकडे असतात, PHCला असतात, त्या दिवशी आम्ही मागून घेऊ.
मॅडम, आता महापालिका निवडणुकीसाठी जो खर्च येणार त्यासाठी आपण प्रस्ताव करून दिला राज्य शासनाकडे खर्चाबद्दल. प्रक्रिया सुरू झाली आहे, निधीची अडचण आहे, मग कसं काय हे सगळं सुरळीत पडेल? निधी जर नाही आला वेळेत राज्य शासनाकडून तर कसं?
काय काय वाटतं तुम्हाला?
तेच तर प्रश्न आहे.
तुम्ही सांगा ना, काय करू
तेच आम्हाला तोच तोच विषय, मग हे करणार कसं असा पण त्यातला एक भाग आहे.
काय करू शकत नाही ना, करावंच लागेल इलेक्शन तर. तर इलेक्शन तर करावंच
म्हणजे उधारीवर आपण करणार का असा
असा विषय असा आहे की
मग जास्त प्रयत्न करणार, अजून प्रयत्न करणार. हे काही व्यक्तिगत कोणाचा मुद्दा नाही आहे. एक खूप मोठा प्रश्न आहे, बरेच वर्षापासून आहे.
नाही,
ते मागचे 2 महिन्यामध्ये 2 कोटी निधी गोळा करण्यात आला आहे इलेक्शनसाठी. कुठलेही बिल अदा करण्यात आले नाही, त्याच्या कारण इलेक्शन आहे. तर आम्ही जेवढा करू शकत आहोत तेवढा करतच आहोत आणि बाकी जे आहे ते शासनाकडे आम्ही लेटर पाठवलं आहे. जर आला नाही तर परत प्रयत्न करू, परत करू, अजून काय करू शकतो?
नहीं, मे बी कब तक आएगा ऐसा बोलना कुछ.
भगवान ईश्वराला विचारावं लागेल. त्याचे उत्तर कोणाला माहिती नाही, पण लवकरच येणार असं वाटतंय मला.
किती? 7 कोटी 40
नाही ते
अपेक्षित खर्च.
नाही, मागितलं किती आपण?
अपेक्षित खर्च 7 कोटी.
शासनाकडे किती मागितलं आपण?
तेच बरोबर आहे तुमचं म्हणणं.
अच्छा.
7 कोटी रुपये.
मीडिया हाऊस कुठं, मीडिया हाऊस कुठं बसणार?
फक्त मी एवढाच सांगते तुम्हाला की तुमच्याकडून सहकार्याची अपेक्षा आहे. त्रुटी काढणे वगैरे हे सोडून टाका, कारण काय आहे,
मॅडम, तुमचा गैरसमज होतोय.
नाही, गैरसमज अजिबात होत नाही.
नाही, तुम्ही ऐकून घ्या. तुमच्या या याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे माध्यम कक्ष आणि माध्यम कक्षामध्ये स्वतंत्र तरतूद असणं अपेक्षित आहे आणि त्याला नोडल ऑफिसर तुम्ही नेमलाच पाहिजे आणि तरच तो आम्हाला माहिती देऊ शकेल आणि तरच त्या बातम्या व्यवस्थित येतील, अन्यथा त्रुटीच्या बातम्या येणार नाही.
केले आम्ही माध्यम.
आरो
आणि तो कक्ष प्रमुख, त्याचे नंबर तुम्ही सर्क्युलेट केले पाहिजे सगळ्यांना.
नहीं, मीडिया ने आपको अच्छी तरह कोऑपरेट किया मैडम, आपको हेल्प भी कर रही है.
मीडिया
थोड़ा मिसअंडरस्टैंड आप आपके
तरच तुम्ही त्या
नाही मॅडम, काय माहिती आहे का, महानगरपालिकेसाठी जरी पहिल्यांदा निवडणूक असली तरी जिल्हा प्रशासनासाठी नवीन नाही निवडणूक.
हे कॉपरेशन आहे का? हे कॉपरेशन आहे?
काय म्हणाले ते?
कॉपरेशन आहे का?
चलते चलते.
आरओ निहाय PRO नेमण्यात येणार आहे असं मी ऑलरेडी सांगितलं. तुमचा प्रश्न होता की एक कॉर्डिनेटर ठेवा, ते पण मी सांगितलंय की ते आम्ही ठेवणार आहोत. ते शक्यतो जेवढे असेल तेवढी माहिती गोळा करणार. तर माझा काही गैरसमज होत नाही. मीडियाचे सहकार्य मला माहिती आहे, पण मी तुम्हाला जे सांगू इच्छिते ते आहे की त्रुटी जे आहे, छोटी छोटी गोष्टीवर त्रुटी काढून ते हायलाईट करणे एक पद्धत असते. दुसरं आहे की ते मला सांगणं अगोदर आणि ते करून घेणे, ते हे दोन अप्रोचमध्ये फरक असतात. तर कारण काय आहे, माझ्याकडे पण ॲक्टिंग कमिशनरचा चार्ज आहे. ठीक आहे, हे काम जे आहे ते कमिशनरचे असतात आणि भरपूर गोष्टी जे आहे ते खूप गोष्टी आता सेट करावी लागत आहे, सगळ्यांना माहिती आहे. So we are also trying.
तर त्याच्यामध्ये तुम्ही अजून सपोर्ट करू शकता चांगला की मागे पुल करू शकतात. तर माझी अपेक्षा अशी आहे किंवा विनंती आहे सगळ्यांना की जेवढं शक्य असेल सपोर्ट केला पाहिजे, कारण हे एक सिटी आपलीच आहे, तुमची पण आहे, आमची पण आहे. तर जेवढे चांगले इलेक्शन होणार, जेवढे चांगले प्रतिनिधी येणार, लोकप्रतिनिधी, तेवढं चांगलं आपल्याला पुढे काम समोर प्रत्यक्षात दिसणार. आणि याच्यामध्ये जर छोटी छोटी गोष्टीमध्ये गोंधळ केला तर आमची पूर्ण एनर्जी याच्यामध्ये जाणार की मीडिया कशी मॅनेज करायची, ना की काम कसं करायचे.
मॅडम, मीडिया मॅनेज करायची परत.
मॅडम, मीडिया.
नाही नाही, नाही.